नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आहे 26 जानेवारी आणि आज प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, आपल्या लांजामध्ये आकांक्षा महोत्सव भरतो. 7 ते 7 दिवस हा कार्य म्हणजे महोत्सव असतो. आज त्याचा शेवटचा दिवस आहे आणि आज हा महोत्सव पूर्ण दिवसभर ते आहे. दर दिवशी 7 वाजता सुरुवात होते, म्हणजे रात्रीचा असतो. तर आज तो पूर्ण दिवस आहे. तर मी कॉलेजवरून इथं आलो आहे महोत्सवासाठी. तर तुम्हाला मी महोत्सव कसा असतो आमच्या इथे तो दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला जाऊया आतमध्ये. म्हणजे महोत्सवाला जाण्यासाठी इथे 20 रुपयाचं तिकीट फाडावं लागतं. हे तिकीट फाडल्यानंतर याचा जो ही साईडची बाजू आहे ही लकी ड्रॉसाठी काढली जाते चिठ्ठी आणि यातून लकी ड्रॉ काढला जातो आणि त्याला जे काही बक्षीस असेल ते दिलं जातं. आतमध्ये कार्यक्रम सुरू आहे, तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी तिकीट काउंटर आहे, इथे 20 रुपयाला तिकीट आहे. इथे तिकीट काढून आतमध्ये जायचं आहे. हे इथे बसलेले तुम्हाला तिकीट देतील. म्हणजे इथे आपण मगाशी तिकीट काढलं आहे, ते या ठिकाणी येऊन इथे काढायचं आहे आणि आतमध्ये त्याचा अर्धा भागातील काय टाकतात. हा लकी कुपनसाठी आहे, त्यातलं एक कुपन निवडतात आणि उरलेलं जे तिकीट आहे ते आतमध्ये घेऊन जायचं आहे.
तर म्हणजे आता आपण आतमध्ये जाऊया. इथे पाऊच वगैरे आहेत आणि मसाजचं सुद्धा इथं साहित्य आहे दुकान. इथे कवर आहेत, मोबाईल कवर, त्याचं सुद्धा दुकान आहे. 100 रुपयाला कवर आहे इथे. आता पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉल आहे तो मंचुरियनच्या मसाल्यांचा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. अजून दुकानं काही इथली उघडली नाहीत. इकडे कपड्यांचा सुद्धा स्टॉल आहे. हे बरीचशी दुकानं उघडायची आहेत अजून. इथे आपले दोन मित्र भेटलेत जे सुद्धा आले तिथे आकांक्षा महोत्सव फिरायला. मला पाठीमागे आकाश पाळणा दिसत असेल. अशी बरीचशी दुकानं आहेत इथे आतमध्ये. पाठीमागे आकाश पाळणा आहे. हा महोत्सव दरवर्षी नारकर पटांगणामध्ये भरतो. 26 जानेवारीच्या आधी भरतो. यावर्षी सुद्धा भरला आहे. आजचा शेवटचा दिवस आहे इथला. बरीचशी मुलं आपल्याला इथे आलेली दिसत आहेत, कॉलेजची असतील किंवा हायस्कूलची वगैरे. आज प्रजासत्ताक दिन होता. कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मुलं इथं आलेत फिरण्यासाठी. ही पाठीमागची बाजू आहे. इथे आकाश पाळणे आहेत आणि मुलांना खेळण्यासाठी इतर ज्या दुकानं लागलेली आहेत, पाळणे वगैरे. इकडे ट्रेन आहेत.
आकाश पाळणा बघा कसा फिरतोय. इथे टँक आहे, या टँकमध्ये छोटी छोटी बोटे आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी. अशी बरीचशी इकडे स्टॉल लागलेले आहेत. इकडे ट्रेन आहे, या साईडला मौत का कुवा आहे, बाजूला तिथे घसरगुंडी सुद्धा आहे. अशी बरीच दुकानं आहेत आतमध्ये.
मित्रांनो, इथं आपले काही मित्र सुद्धा भेटले, ते 12वीपर्यंत माझ्यासोबत होते. आता हे दोघं जण ITI आहेत आणि तो आपल्यासोबत आहे, आपल्याच कॉलेजला आहे BComला. आज सुट्टी होती म्हणून आले ते आकांक्षा महोत्सव फिरायला. तर मंडळी, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसलं असेल की आकांक्षा महोत्सव कशा प्रकारे भरला आहे तो. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.